जगातली आश्चर्य आणि ऐतिहासिक वास्तू पाहण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. आता हेच स्वप्न जर पिंपरी चिंचवडमध्ये तेही एका छताखालीच पूर्ण झालं तर ऐकूनच नवल वाटलं ना? मात्र हे स्वप्न आता साकारलं जातंय आणि ते स्वप्न तुम्हाला कुठं अनुभवता येणार आहे, कुठं पाहता येणार आहे, हेच मी तुम्हाला या रिपोर्टमधून दाखवणार आहे. चला तर माझ्यासोबत. जगातली सात आश्चर्य आणि ऐतिहासिक वस्तूंबद्दल मी बोलत असताना मी तुम्हाला हे भंगार का दाखवतोय असा प्रश्न पडला असेल. खरं तर याच भंगारापासून ही आश्चर्य आणि ऐतिहासिक वास्तू साकारण्यात येत आहेत, म्हणजेच टाकाऊ पासून टिकाऊ अशी ही एक संकल्पना आहे वेस्ट टू वंडर पार्क. आणि ते वेस्ट टू वंडर पार्क कुठं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी आपल्याला आत जावं लागणार आहे. जास्त उत्सुकता मी तुमची ताणत नाही, चला तर माझ्यासोबत. पिंपरी चिंचवडमधील राजमाता जिजाऊ उद्यानात हे वेस्ट टू वेंडर पार्क उभारलं जातंय आणि इथं जगातली सात आश्चर्यासोबतच इतर दहा ऐतिहासिक वास्तू ज्या आहेत त्या साकारण्यात आलेल्या आहेत आणि ही सगळं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं उभारलेलं आहे. संकल्पना मात्र Ajit Pawar गटाचे माजी नगरसेवक नाना काटे यांची होती. आणि काय काय इथं उभारलेलं आहे आम्हाला इथं दिसतंय, ताजमहल आहे, बुर्ज खलिफा आहे, काय काय आहे?
नाही, नक्कीच आज आपण या ठिकाणी पाहत असेल पिंपळे सौदागरमधील राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये हे सेवन वंडर या ठिकाणी पार्क तयार करतोय आपण. त्यामध्ये जगातील सात आश्चर्यच नव्हे तर सतरा आश्चर्य आपण या ठिकाणी दाखवलेली आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल की सुरुवातीला इथं ताजमहल आहे, आयफिल टावर आहे, बुर्ज खलिफा आहे, लिनिन टावर आहे, सिडनी ऑफ हाऊस आहे. त्यामुळं या अनेक आश्चर्य या एकाच गार्डनमध्ये दाखवण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. टाकावा प टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ काम करण्यात आलेलं आहे. खरं तर भंगार मालापासून या सगळ्या ह्या आश्चर्य आपण दाखवतोय आणि जगात ज्या पद्धतीनं हे सात आश्चर्य आहे, तर आपण जर पाहिलं असेल की गार्डन बरेचसे आहेत, परंतु पिंपळे सौदागर भागामध्ये ज्या पद्धतीनं कोकणे चौक ते स्वराज गार्डनपर्यंत पावणे दोन किलोमीटरमध्ये लिनियर गार्डनचं आम्ही डेव्हलपमेंट केलेली आहे. त्या धर्तीवर या ठिकाणी पाच एकर एरिया आहे. त्या पाच एकर एरियामध्ये गार्डन डेव्हलप करीत असताना काहीतरी वेगळं असावं म्हणून आम्ही अशी संकल्पना मांडली. आमचे नेते आज माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही या पिंपरी चिंचवड शहरात काम करत असताना नेहमीच नागरिकांसाठी काहीतरी वेगळं करण्याचं आणि लॉंग टर्म चांगल्या पद्धतीचं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी आज आपण पाहतोय की हे जगातील सात आश्चर्य आपण या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे.
आपण त्या चार पहिल्या वास्तू बघितल्या, आता पुढे हे काय आहे?
हे कंबोडिया अंकोर अंकोरवट आहे. इथं हम्पीचा रथ आहे. न्यूयॉर्कचा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आपल्याला समोर दिसतंय आणि लंडन बिग ऑफ टावर समोर आहे. खरं तर आपल्या जिल्ह्यातील म्हणा किंवा राज्यातील म्हणा, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपण हे जे सात आश्चर्य आहे हे पाहण्यासाठी आपण तिथं जावं, परंतु जाण्यासाठी आपल्याला लाखो रुपये खर्च करून त्या ठिकाणी जावं लागतंय. म्हणून आमची संकल्पना होती की ही जगातील सात आश्चर्य आपण एकाच छताखाली एकाच जागेवरती डेव्हलप जर केली तर शंभर टक्के नागरिकांना त्याचा फायदा होईल. आणि जे आम्ही स्वप्न पाहिलं होतं ते आज या ठिकाणी सत्यात उतरताना आम्हाला दिसतं.
बरं नाना, हे कुठल्या कुठल्या देशातली इथं सगळे आश्चर्य आणि ऐतिहासिक वास्तू आपण उभारलेले आहेत?
आपल्याला माहिती असेल जगातील इंडिया आहे, दुबई आहे, इटली आहे, यू एस आहे, स्पेन आहे, कंबोडिया आहे, जॉर्डन आहे, ऑस्ट्रेलिया आहे, फ्रान्स आहे, अशा नऊ देशातील आश्चर्य या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळं नक्कीच नागरिक या ठिकाणी भेट दिल्यानंतर खुश होते.
खरं तर नाना, हे सगळं एवढं मोठं काम इथं चालू आहे याची कल्पना शहरवासियांना आत्ता तर नव्हतीच, आता यामार्फत सगळ्यांना कळेलच, परंतु आता उत्सुकता लागणार आहे ती हे प्रत्यक्षात येऊन पाहण्याची.
खरं तर नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे, पेंटिंगचं काम बाकी आहे अजून, आणि हे झाल्यानंतर इलेक्ट्रिकचं काम चालू होईल, लाईट विद्युत रोषणाई या ठिकाणी चालू होईल आणि त्यानंतर नागरिकांसाठी हे खुलं करण्यात येईल.
तरी किती दिवसांचा कालावधी असू शकतो
साधारण एक दोन ते तीन महिन्याचा कालावधी आहे, कारण या कामासाठी अकरा महिन्याची मुदत होती, परंतु बाकीचं लँडस्केपिंग असेल किंवा इलेक्ट्रिकची कामं असेल या कामाला थोडा वेळ जाणार आहे, म्हणून थोडी मुदत वाढ देऊन हे काम पूर्ण होईल.
नाना? खर्च किती आला यासाठी?
याचं सुरुवातीचं टेंडर जवळजवळ अकरा कोटीचं होतं. अकरा कोटीमध्ये पंचवीस टक्के हिस्सा हा कॉन्ट्रॅक्टरचा राहणार आहे. त्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला बेनिफिट म्हणून सुरुवातीचे पंधरा वर्ष त्याला मेंटेनन्स, सर्व मेंटेनन्स पाहण्यासाठी देणार आहे. या गार्डनसाठी नागरिकांना जी फी आकारण्यात येणार आहे, जी एंट्री पास राहील तो पन्नास रुपयाच्या आतमध्ये राहील, जेणेकरून याचं मेंटेनन्स आपल्याला भविष्यात चांगल्या पद्धतीने करता येईल.
वेस्ट टू वेंडर पार्कमुळे पिंपरी चिंचवड शहराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला जाणार आहे. मात्र गरज आहे ती या पार्कची उत्तमरित्या देखभाल करण्याची, कारण निवडणुका आल्या की अनेक विकास कामांचे लोकार्पण सोहळे तर पार पडतात, मात्र निवडणुका संपल्या की त्यानंतर त्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं जातं. याचीच पुनरावृत्ती या पार्कबद्दल होऊ नये हीच काय ती माफक अपेक्षा. Nazim Mulla, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.